गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांना पंचेचाळीस हजार इतकं मताधिक्य मिळालं होतं. खासदार शिंदे यांच्या विजयासाठी भगीरथ भालकेंनी मोठे परिश्रम घेत अनेक प्रचार सभातून आक्रमक भाषणं करीत मताधिक्य देण्यात मोठा वाटा उचलला होता. दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत भगीरथ भालकेंचा अल्पमताने पराभव झाल्यानं याही वेळी महाविकास आघाडी भगीरथ भालकेंनाच उमेदवारी देईल असा विश्वास व्यक्त केला जात होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या मतदारसंघात महाविकास आघाडीत बिघाडी झाली. काँग्रेस आणि शरद पवार गटाने स्वतंत्र उमेदवार मैदानात उतरवले. अनिल सावंत यांच्या प्रचार शुभारंभ सभेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेल्या भाषणाची मोठी चर्चा झाली. तर खासदार मोहिते पाटील हे स्वतः अनिल सावंत यांच्या प्रचारासाठी अनेक ठिकाणी सभा घेताना दिसून आले होते. तर शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांनीही अनिल सावंत यांच्यासाठी प्रचार सभा घेतल्या होत्या. मात्र तरीही शरद पवार यांच्या पक्षाच्या तुतारी चिन्हावरील उमेदवार अनिल सावंत यांना केवळ दहा हजार दोनशे सतरा मते मिळाल्यानं या मतदारसंघात दोन हजार चौदा प्रमाणेच पुन्हा शरद पवार यांच्या पक्षाची दारुण अवस्था झाल्याचं पाहावयास मिळालं. खासदार मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्या पक्षाचे तुतारी चिन्ह मिळूनही अनिल सावंत यांना मिळालेली मते याबाबत मोठी चर्चा होताना दिसून येते. याबाबत भगीरथ भालकेंना विचारणा केली असता पहा काय म्हणाले भगीरथ भालके.
दादा, भारत नाना, स्वर्गीय भारत नाना शरद पवार यांना दैवत मानत होते, सुशीलकुमार शिंदे यांनाही दैवत मानत होते.
महाविकास आघाडीमध्ये
मागील अनेक निवडणुकापासून पण चर्चा आहे की पंढरपूर शहर, मंगळवेढा शहर तालुक्यात मोहिते पाटील समर्थकांची संख्या खूप मोठी आहे. पोट निव निवडणुकीच्या वेळेलाही तसंच म्हटलं गेलं. आता या निवडणुकीत आपण पाहिलंय की मोहिते पाटील अनिल सावंत यांच्या पाठीशी होते, तुतारीच्या प्रचारात होते. शरद पवार यांना मानणारा मतदारसंघ म्हणून ओळख असताना तुतारीला इतकी अल्प मतं पडण्यामागचं कारण काय असं वाटतं तो?
अल्पमतं पडण्याचं कारण म्हणजे इथल्या मायबाप जनतेने ओळखलं होतं कोण का उभं राहिलंय, कशासाठी त्या ठिकाणी उभं राहिलंय. मुळात तो प्रकारच चुकीचा होता. फक्त पायात पाय घालणं आणि अडचणीत आणण्यासाठी केलेला तो जाणून बुजून प्रकार होता. आणि त्यामध्ये मला अतिशय त्या ठिकाणी सांगायलाही वाटतंय की अनेक नेते मंडळी त्यामध्ये सहभागी होते. का तर फक्त अडचणीत आणायचं. आणि काही काही लोकांनी जे त्या ठिकाणी मी सांगितलं की या दोन तालुक्यामध्ये काही उचल गँग, पाकिटमार गँग झाल्या होत्या, ज्यांनी आजपर्यंत तुमच्या माध्यमातून ऐकलं असेल एकाकडनं उचल उचलली जाते, पण काही लोकांनी आणि काही नेत्यांनी दोन्हीकडून उचल उचलण्याचं काम आणि प्रकार त्या ठिकाणी झाला होता. या लोकांनी ओळखलं होतं आणि म्हणून पण तरी पण अडचणीत आणण्यासाठी अनेक प्रकार केले, पण मायबाप जनतेने तो डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्याचं काम केलं. आणि त्या दरम्यान अत्यल्प पडलेली मतं ही तुमची प्रवृत्ती, तुमचं वागणं, याला दिलेली चपराक त्या ठिकाणी या मतदानाच्या आकडेवारीच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून डबल इसार घेतलेल्या लोकांना इथून पुढच्या काळात त्याच पद्धतीने लोकांच्याकडून चपराक त्या दरम्यान मिळेल, हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास.